पदी राहुल कांबळे तर उपाध्यक्षपदी मुसा शेख यांची निवड करण्यात आली. तुरूंकवाडी गाव तंटामुक्त अध्यक्षपदाची निवड ग्रामसभेत करण्यात आली. अध्यक्षपदी राहुल गुरुनाथ कांबळे तर उपाध्यक्षपदी मुसा शेख यांची निवड करण्यात आली. यावेळी सरपंच आशाबी अय्यूब शेख, उपसरपंच नूरबी वहाब शेख व ग्रामसेवक किशोर मुळे यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामसभेत विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच हरिश्चंद्र कोतवाडे, शब्बीर पटेल, संगीता गड्डीमे, संगीता कांबळे, अहमद खुर्दळे व ग्रामस्थ वहाब शेख, अय्यूब शेख, चांद पटेल, माशूम पटेल, हनुमंत चांबले, निजाम पटेल, व्यंकट गड्डीमे, नागनाथ गड्डीमे, जाकीर शेख, वलायत पटेल, अय्यूब पटेल, अहमद पटेल, इम्रान शेख, रमाकांत कांबळे, शादुला देशमुख, इलाही देशमुख, अहमद शेख, त्र्यंबक आर्दे, अकबर खुर्दळे आदींच्या उपस्थितीमध्ये ही निवड करून यावेळी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ग्रामपंचायतकडून नूतन अध्यक्षाचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल गिरी यांची पण प्रमुख उपस्थिती होती.
तुम्ही जाऊ साहेब, साहेब हार घाला तुम्ही जाऊ. गुरुजी यांना द्या. भाऊ, इकडे जा, डॉक्टरकडे डॉक्टरकडे तुम्ही बाजूला थांबा.
पहिलं सारखं नीट. या तुला. समिती काय पहिलं यायला नाही की ह्याच्यात तेवढं करायचं.
उभा राहिला कशाला
नाही का नाही?
गया.